devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
अरे 10 अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य जर प्राप्त होतंय, मग शास्त्रकारांनी प्रतिप्रश्न केला, एक असणाऱ्या कृष्णाला नमस्कार केला तर 10 अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतंय, पण 10 अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त झाल्यानंतर ते पुण्य संचय संपला की मग पुन्हा खाली यावं लागतं. मग तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी.
उतरे.
ज्ञानोबाराय बोलतात अरे परत खाली यावं लागतं, म्हणजे परत खाली यायचं, पुन्हा वर जायचं, पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं. पण एक असणाऱ्या कृष्ण परमात्म्याला जर नमस्कार केला तर निश्चितच न पुनर्भवाय, पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही, सहज खुंटले येणे जाणे. विठ्ठल विठ्ठल. असा तो एक असणारा परमात्मा चित्तामध्ये तुकोबाराय म्हणतात आम्ही धारण केला. पण काहो महाराज, एक अर्ध्या मिनिटात आमची शंका आहे, एक असणारा परमात्मा चित्तामध्ये धारण करते वेळेस तुम्ही अभंगामध्ये पहिल्या चरणाच्या उत्तरार्धामध्ये असं लिहिलंय, आम्ही रखुमाईचा पती. एवढा द्राविडी प्राणायाम का घेतला महाराजांनी, याचा विचार होणं फार महत्वाचं आहे. तुकाराम महाराजांना असं स्पष्ट म्हणता येत नव्हतं का, एक धरला चित्ती आम्ही विठोबा रखुमाई, पण आम्ही रखुमाईचा पती तुकोबारायांना का सांगायचे? अगोदर तुकोबारायांना रखुमाई कोण आहे, तिचं आणि परमात्म्याचं नातं काय आहे, तिच्यामध्ये असणारी ऐक्यता काय आहे, ही अगोदर दाखवायची आहे. त्या रखुमाईनी त्या परमात्म्याला आपल्या चित्तामध्ये कशा पद्धतीने धारण केलं, तद्वत तुकोबाराय बोलतात त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा त्या परमात्म्याला चित्तामध्ये धारण केलं, म्हणून आम्ही रखुमाईचा पती. का हो महाराज, एक असणाऱ्या परमात्म्याला चित्तामध्ये जर तुम्ही धारण केलं तर त्याचे काय परिणाम झाले? झालेला पहिला परिणाम अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात,
तेने अवघे झाले काम, तेने झाले अवघे काम,
तेने अवघे झाले काम, तेने अवघे झाले काम.
निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम, तेने अवघे झाले काम, तेने झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम, तेने झाले अवघे काम, निवारीला भवभ्रम. जीवनामध्ये असणारी संसाराविषयी, प्रपंचाविषयी असणारी सगळ्या पद्धतीची कामं आमची संपून गेली. कुठल्याही प्रकारे आशा राहिली नाही, अपेक्षा राहिली नाही, इच्छा राहिली नाही. तुकोबारायांच्या भाषेत बोलू, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, अरे आमच्या जीवनामध्ये सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. मी एक जाता जाता दोन मराठीतली वाक्य सांगून जाईल. प्रपंचातली वस्तू प्राप्त झाली की इच्छा वाढत राहतात, विषय स्वतंत्र आहे. पण परमार्थातली वस्तू प्राप्त झाली की माणसाच्या जीवनातल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. ज्ञानोबाराय बोलतात, तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव. तो परमात्मा प्राप्त झाले की पुन्हा कुठल्याही प्रकारच्या इच्छा अपेक्षा शिल्लक राहत नाही. तुकोबाराय तद्वत त्याप्रमाणे म्हणतात, तेने झाले अवघे काम निवारिला भवभ्रम. का हो महाराज, एवढाच परिणाम झाला का? महाराजांनी दुसरा परिणाम अत्यंत महत्त्वाचा सांगितला, परद्रव्य परनारी झाली विषयाचे परी. महाराज म्हणतात, इतरांचं असणारं धन, इतरांचा असणारा पैसा, संपत्ती आम्हाला ते विषयासमान वाटायला लागल्या. परस्त्रिया, माता भगिनी त्यांच्याबद्दल आता आमच्या मनामध्ये आसक्ती राहिली नाही, अपेक्षा राहिली नाही. याच्या संदर्भामध्ये बोलत असताना रामायणामध्ये फार गोड दृष्टांत आलेला आहे, फार गोड विचार आलेला आहे. राम रावणाचं युद्ध सुरू होतं. युद्ध सुरू झाल्यानंतर अनेक अनेक पद्धतीचे योद्धे, अनेक अनेक मोठे मोठे योद्धे मारले जातात. रावणाकडचे बरेच योद्धे मारले जातात. युद्धामध्ये रावणाचं अगणित नुकसान होतं. रावण चिंतेमध्ये पडतो, काय करावं, राम आपल्याला ऐकत नाहीये, वानर सेना आपल्याला ऐकत नाही, काय करावं. शेवटी रावणाने विचार केला, आपला एक योद्धा अजून बाकी आहे. कोण? कुंभकर्ण. कुंभकर्णाला आपण हे सांगितलं पाहिजे, त्याला इथे रणभूमीवरती आणलं पाहिजे, युद्ध करायला सुरुवात केली पाहिजे. मग रावणाने सैनिक पाठवले, कुंभकर्णाकडे गेले. कुंभकर्णाचं एकच काम होतं, खाणे आणि झोपणे. त्याला काहीही माहीत नव्हतं, काहीच माहीत नव्हतं महाराज. कुंभकर्णाची वंशावळ आजही आपल्यामध्ये आहे. सप्ताह कुठे झाला, पंगत कुठे होते, kirtan कुठे होतं, प्रवचन कुठे होतं, काहीही त्यांना माहीत नसतं. ती सगळी कुंभकर्णाची वंशावळ सगळी. तो झोपलेला होता, त्याला काही माहीत नव्हतं. सैनिक बिचारे घाबरत घाबरत गेले, त्याला कसं तरी उठवलं. उठवल्याबरोबर तो ओरडला, का उठवलं, आत्ताच कुठेतरी झोपलो होतो. कोण म्हणतंय? आत्ताच कुठेतरी झोपलो, आत्ताच झोपलो होतो, आत्ताच डोळा लागला होता. मग बऱ्याच सैनिकांनी घाबरले बिचारे आणि सांगितलं काही नाही, राम रावणाचं युद्ध सुरू झालंय. सगळं रामायण पहिल्यापासून सांगावं लागलं. आणि ती असणारी सीता रामाची धर्मपत्नी, ती काही रावण महाराजांना वश होत नाहीये, त्याच्याकरता सगळं युद्ध सुरू झालेलं आहे. आपले अनेक योद्धे मारले गेले, मग आता तुमचा नंबर आहे. कशा करता? मारण्याकरता नाही, युद्धाकरता तुम्हाला रावण महाराजांनी बोलवलेलं आहे. कसा तरी महाराज डोळे चोळत चोळत रणभूमीवरती आला. रावणाची आणि त्याची भेट झाली. का रे दादा, कशा करता मला उठवलंस, कशा करता मला उठवलं? रावणाने सर्व प्रकार सांगितला, सगळं रामायण पहिल्यापासून सांगितलं.